अवधूत चिंतन श्री gurudev datta Shri Swami Samarth. तर Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तुम्ही आतापर्यंत जो काही चॅनलला सपोर्ट केला आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद आणि असा चॅनलला सपोर्ट करत राहा. तर आज मी तुम्हाला छान अशी स्वामींच्या आयुष्यातली एक कथा सांगणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यापुढे मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या छान छान अशा गोष्टी सांगणार आहे, तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वामींच्या आयुष्यातली एक छान अशी सुंदर गोष्ट आहे, तर ती तुम्हाला सांगत आहे, नक्की ऐका. मार्गशीर्ष महिना चालू होता आणि पौर्णिमेला, मार्गशीर्ष महिन्यातली जी पौर्णिमा असती त्या पौर्णिमेला दत्तजयंतीचा मोठा उत्सव स्वामींच्या मठामध्ये साजरा केला जात असे. प्रत्येक वर्षी मोठ्या उत्सवात सर्वजण दत्त महाराजांचा हा उत्सव साजरा करत असत. तर अनेक दत्तभक्त या उत्सवाला येत असत. उत्सवात कीर्तन भजन होत असे. उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी सर्वांना प्रसाद म्हणून भोजन घालण्याची प्रथा होती. तर या वर्षीही तो उपक्रम होणार होता. सुमारे 200-300 भाविकांना त्या प्रसादाचा लाभ घेता येईल. पण यावर्षी उत्सवाला खूप गर्दी जमली होती. व्यवस्थापकांना कल्पनाच नव्हती इतकी गर्दी जमेल याची. हे बावरून गेले होते. चोळप्पा, श्रीपाद भट, देशपांडे आदी भक्तांनी ही अडचण स्वामींच्या कानावर घातली. स्वामी महाराज, स्वयंपाक तर 300-350 माणसांचा झाला आहे, पण आज प्रसादासाठी 3000हून जास्त लोक आलेले आहेत. इतक्या लोकांना तो कसा पुरणार? आता काय करावं तेच कळत नाही. स्वामी म्हणाले, काही काळजी करू नका. हे माझ्या जवळचे कडे घ्या, अंबाबाईचा टाक घ्या आणि देवीच्या नावाने केलेला हा रुपया घ्या आणि पोळ्याच्या राशीवर व अन्न पदार्थावर झाकून ठेवा आणि पंक्ती वाढायला घ्या. चोळाप्पा देशपांडे यांनी ते कडे व टाक अन्नावर झाकून ठेवला. अंबाबाईची आरती म्हटली आणि महाराजांची व दत्तांची आरती म्हटली. पंक्तींची पाने मांडली. सर्वांना जेवायला बोलावलं. पहिली पंगत 1000 लोकांची बसली. त्यांची जेवणे झाल्यावर दुसरी पंगत सुरू झाली. तिलाही 1000 लोक बसले होते. त्यांनाही आग्रहाने सारे पदार्थ वाढले. त्यांचं जेवण झाल्यावर तिसऱ्या पंक्तीची मांडामांड झाली. यावेळी 1000-1200 पानं होती. सर्वांना पुरणपोळ्याचा भरपूर प्रसाद मिळाला. सारे त्या प्रसादाने तृप्त झाले होते. आलेले सर्व भाविक हा अपूर्व सोहळा पाहून चकित झाले होते. स्वामींचे दर्शन घेऊन ते आपल्या गावाकडे परतत होते.
सर्वांची जेवणं झाल्यावर मठातील सेवेकरी व व्यवस्थापक मंडळी यांनी स्वामींच्या पंक्तीला बसून प्रसाद घेतला. त्यांचं भोजन झाल्यावर स्वामी म्हणाले, देशपांडे, अन्न किती उरलं आहे ते पहा आणि मला सांगा. देशपांडे भोजनगृहात गेले. त्यांनी अन्नावरचं झाकण दूर केलं. पाहतात तो काय, 50-75 माणसं सहज जेवतील इतकं अन्न शिल्लक होतं. आतापर्यंत जेवून गेलेल्या मंडळीमध्ये बाहेरगावाहून आलेले अनेक लोक होते. तसेच अक्कलकोटचेही भरपूर लोक होते. सर्वांना तो प्रसाद भरपूर असा मिळाला होता आणि तो प्रसादाचा चमत्कार पाहून स्वामींच्या अतर्क्य लीलेचे कौतुक वाटत होते. स्वामींच्या सूचनेनुसार उरलेलं अन्न जवळच्याच वाडीवरील लोकांना वाटून देण्यात आलं. सर्वांना खूप समाधान वाटलं. देशपांडेंनी अन्नावर ठेवलेलं कडं व देवीचा टाक उजळून देवघरात नेऊन ठेवला. हात जोडले. स्वामींच्या लीलेचा साक्षात्कार ते आज पुन्हा पाहत होते. तर तुम्हाला ही स्वामी समर्थांची छोटीशी कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशा छान छान स्वामींच्या अगाध अशा लीला, स्वामींचा महिमा तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळेल. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा तुम्हाला आजची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच एका छानशा कथेसोबत पुन्हा भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद तुम्हा सर्वांचे आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा.